वाचक सूचक माता माऊल्या या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान सांगत आहे. या ठिकाणी कथेचा विषय असा आहे, रामप्रभूचा आणि दुष्यनाचा युद्धाचा प्रसंग आहे. आणि ज्या वेळेस युद्धाचा प्रसंग सुरू झाला त्यावेळेस सर्व काही असणार त्या ठिकाणी एकमेकाचं बोलणं भाषण झालं, आपापल्या वतीनं आपापले त्या ठिकाणी मान्य मांडू लागले. तशी असणारी या ठिकाणी ज्या वेळेस रामप्रभूनं बाण सोडला आणि रामप्रभूच्या बाणानं याचा जो का परिघ नावाचं शास्त्र होतं याचं असणार त्या ठिकाणी तुकडं झालं. मग असणार त्या ठिकाणी काय झालं, दुसरं असणार शास्त्र घेतलं. आपले असणार त्या ठिकाणी रामप्रभूने बाण सोडून गदेचे असणारे 100 तुकडे करून पाडलेले आणि मग असणार त्या ठिकाणी दुष्यनानं काय केलं, परिघ नावाचं शास्त्र घेतलं आणि परिघ नावाचं शास्त्र घेतलं ते वज्रप्राय म्हणजे वज्रासारखं कठीण होतं असं शास्त्र घेतलं आणि त्याच्यावर असणारे जी काही राक्षसी मंत्र आहे हे मंत्र असणारे त्या ठिकाणी जप केला आणि तो असणारा मंत्र सोडण्यासाठी दुसऱ्यानं सज्ज झाला.
वीरभद्राचे वरद पूर्ण परिगाया सोडिले हरी प्राण त्याची न चाली निवारण त्या निर्वाण शास्त्राचे.
हा, मग हे असणार त्या ठिकाणी कोणी दिलेलं होतं, वीरभद्रानं महादेवाच्या मुलानं असणार हे परिघ याला जे काही राक्षसी होते ही असणारी तपश्चर्या करायचे आणि देवाला प्रसन्न करून घ्यायचं. देवाला प्रसन्न केलं म्हणजे महादेवच असणारा त्या ठिकाणी भोळा. मग बाप जसा असेल तसा बाप तसा बेटा होय महाराज. आणखीन असणार त्या ठिकाणी बापाच्या प्रमाण हा असणारा त्या ठिकाणी त्याला प्रसन्न झाला आणि प्रसन्न होऊन परिघ नावाचं शास्त्र दिलं. परंतु परिघ नावाचं शास्त्र एवढं असणार त्या ठिकाणी कठीण होतं, ज्याच्यावर असणार हे परिघ नावाचं शास्त्र सोडलं ते असणार तसं रिकाम्या हातानं परत येत नव्हतं, ते समोरच्याचा निपांत केल्याशिवाय परिघ परत फिरत नव्हता असं शास्त्र त्या ठिकाणी सोडलं.
अष्टय घंटा गवगविती वीर रक्ती रक्त दूषण या दावे परिगय हस्त रघुनाथ
मग एवढे असणार त्या ठिकाणी काय केलं, परिघ असणार हातामध्ये घेतला आणि दुष्यनानं असणार इकडं काय केलेलं आहे, आपल्या असणाऱ्या रागाच्या भरंतीमध्ये मुठी वळवल्या गेला, दात कर कर खाऊ लागला आणि प्रभू रामचंद्राला आता संपवायचंय असा मनामध्ये निर्धार केला आणि प्रभू रामचंद्राकडे धावू घेतली.
परिघ देखून या निवार स्वर्गीय देवय अहंकार शूरवर नर लागे.
विचार यात्व लक्ष्य रघुवीर.
वाचन. हो, मग असणार त्या ठिकाणी कशी अवस्था झाली? प्रभू रामचंद्र ज्या वेळेस असणारा हा दूषण परिघ घेऊन धावलेला आहे आणि परिघ घेऊन धावला, त्यावेळेस सर्व असणारे देव मंडळी चिंतातूर झाले. एवढा असणारा त्या ठिकाणी वीरभद्राचा आणि वरदानाचा परिघ आहे. हा जर परिघ या दूषणानं सोडला तर प्रभू रामचंद्र आता वाचू शकणार नाहीये. म्हणून सर्व देव असणारे त्या ठिकाणी विचार करू लागले आणि याच्या पुढं हा परिघाचा काय वृत्तांत झाला हे आपल्याला आंधळे महाराज सांगतील.